Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
भारतीय वायुसेनेच्या वतीने अग्निवीरवायू पदाकरिता भरती मेळाव्याचे आयोजन. भारतीय वायुसेनेच्या वतीने तीन S C air force station, Kanpur, Uttar Pradesh व सात एस सी क्रमांक एक कब्बन रोड, बेंगळुरू, कर्नाटक येथे तीन ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत अग्निवीर वायू संगीतकार या पदाकरिता भरती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. इच्छुक उमेदवारांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन सैनिक कल्याण विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. अग्निवीर वायू या पदाकरिता अविवाहित भारतीय पुरुष आणि महिला उमेदवारांना अर्ज करता येणार आहे. या पदाकरिता बावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता अग्निपथ वायू dot C D A C dot in या संकेतस्थळावर अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू होणार असून पाच जून रोजी रात्री अकरा वाजता बंद होणार आहे. अर्ज करताना शंभर रुपये अधिक वस्तू सेवा कर नोंदणी शुल्क भरावे. उमेदवारांना तात्पुरत्या प्रवेशपत्रात नमूद केलेली तारीख, वेळ आणि ठिकाणी भरती रॅलीमध्ये उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल हंगे सकाळ दैनिक नी यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.